नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत माझ्या me cooking या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या नारळाची चटणी आणि त्याच्याबरोबर जाळीदार असा छान rava dosa. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मीठ, साखर, आलं, फुटाण्याच्या डाळ्या, ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि लिंबू. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळ, हिरव्या मिरच्या, फुटाण्याच्या डाळ्या, आलं, साखर, चवीपुरते मीठ आणि भरपूर कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून आपल्याला इथे छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. 5 ते 6 थेंब लिंबाचा रस, सगळं छान मिक्स करायचं. इथं आपली चटणी तयार झालेली आहे. डोस्याचं बॅटर करण्यासाठी तांदळाचं पीठ, दही, मीठ, आलं, बारीक रवा आणि पाणी. एका कटोऱ्यामध्ये बारीक मोजून घेतलेला रवा घेतला आहे. त्यामध्ये मी आता दही घालून घेते. 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरून वापरला तरीही चालेल. साधारण इथं मला 3 ग्लास पाणी एवढं मिश्रणासाठी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि मोजून घेतलेलं तांदळाचं पीठ इथं मी घालून घेणार आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने डोसे आपले छान क्रिस्पी होतील. सगळं छान अगदी मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आता थोडंसं पातळ आहे. त्यामध्ये मी छोटूसा 1 इंच आल्याचा तुकडा किसून घेते. सगळं छान मिक्स करायचं आणि अर्ध्या तासासाठी मिश्रण झाकून ठेवायचं आहे. रवा छान भिजलेला आहे. इथं मी अजून अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि मिश्रण थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेते. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. पॅन गरम व्हायला मी इथं ठेवला होता, त्यावरती दाखवतीये त्या पद्धतीने मिश्रण तव्यावर घालून त्याचा आपल्याला छान असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. खूप कमी वेळेत आणि खूप झटपट हे डोसे बनवून तयार होतात. इथं मी थोडंसं तेल घालून घेते.
खालच्या बाजूनी डोसा छान भाजला गेला की तो आपल्याला उलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने छान असाच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने आपला डोसा छान भाजला गेलेला आहे. ह्याच पद्धतीने मी डोसे करून घेते. खूप चवीला छान आणि खूप झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.